सुरुवातीस नलकांड्याच्या मध्यभागातील पाण्याचे तापमान सभोवतालच्या कठीण मिश्रणामुळे कमी होते. नलकांड्याच्या मध्यभागातील पाण्याचे तापमान कमी झाल्यास त्याचे आकारमान कमी होते. त्यामुळे त्याची घनता वाढते. परिणामी जास्त घनतेचे पाणी खाली जाते. या कारणाने खालच्या भागातील पाण्याचे तापमान या कारणाने खालच्या भागातील पाण्याचे तापमान T1 स्वरूपातील जलद गतीने कमी होते. नलकाड्याच्या खालच्या भागातील तापमान जेव्हा 4 अंश नलकाड्याच्या मध्यभागातील पाण्याचे तापमान 4 अंशापेक्षा कमी होते, तेव्हा ते प्रकरण प्रसरण पावते. त्याची घनता कमी होते व ते तलाकडे न जाता वरील भागाकडे जाऊ लागते. वरच्या भागातील पाण्याचे तापमान जलद गतीने म्हणजे 0 अंश सेल्सिअसपेक्षा कमी होते. परंतु तलाच्या पाण्याचे असणारे तापमान अंश स्थिर असते व नंतर 0 अंशापर्यंत कमी होते.